पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज हिमाचल प्रदेशातल्या पूरस्थितीची हवाई पाहणी केली. त्यानंतर पंतप्रधानांनी हिमाचल प्रदेशासाठी 1500 कोटी रुपयांचा मदतनिधी जाहीर केला. त्यांनी तिथल्या शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा हप्ता आगाऊ दिला जाईल अशी घोषणा केली. त्याशिवाय पुरामध्ये बळी गेलेल्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपयांचा निधी पंतप्रधान सहाय्यता निधीमधून दिला जाणार आहे. पाहणी केल्यानंतर पंतप्रधानांनी हिमाचल प्रदेशाच्या कांगडा इथं बचाव पथकाच्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. तसंच अधिकाऱ्यांच्या उच्चस्तरीय बैठकीमध्ये त्यांनी मदत आणि बचाव कार्याचा आढावा घेतला. हिमाचल प्रदेशाचे राज्यपाल आणि मुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित होते. आणखी एका बैठकीमध्ये त्यांनी पूरग्रस्तांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. सध्या पंतप्रधान पंजाबच्या पूरग्रस्त भागाची हवाई पाहणी करत आहेत. गुरुदासपूर इथं भेट देऊन ते राज्य सरकारच्या विविध अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय बैठक घेणार आहेत.